नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी फरसबीची सुक्की भाजी बनवून दाखवणार आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीत तुम्ही एकदा करून बघा, खूप चविष्ट लागेल. आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकू शकता ते पण मी तुम्हाला रेसिपी करत करतच सांगेन. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल काढून घेणार आहे. अर्धी पळी तेल काढलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी चांगली फुटून देऊया. गॅस आहे मीडियम. मोहरी बघा चांगली फुटलेली आहे. छोटा एक चमचा टाकायचं जिरं. नुसतं जिरं फोडणीमध्ये जरी तुम्ही टाकलं तरी पण चालू शकतं. जिरे मोहरी बघा चांगली भाजली गेलेली आहे. त्यात टाकायचा थोडासा कढीपत्ता, थोडीशी हिंग पावडर. त्यात टाकणार एक मीडियम आकाराचा कांदा. चॉपरला मी थोडासा बारीक करून घेतलेला आहे. कांदा जरी ह्यात नाही टाकला तरी पण चालू शकतंय. कांदा पण भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची अशी मी कुटून घेतलेली आहे. पेस्ट जरी टाकली तरी चालू शकते. भाजून घेऊया चांगले, एक मिनिटभर फक्त परतायचं. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, एक मिडियम आकाराचा टोमॅटो, आपण ह्याला एक मिनिटभर परतून घेऊया. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता हे परतून एवढं घेतलं का नाही, ह्याच्यानंतर तुम्ही एक मिडियम आकाराचा बटाटा सोला साल काढायची, छोटे छोटे तुकडे करून जरी तुम्ही ह्याच्यामध्ये एक मिनिटभर पहिलं परतून घ्यायचं. मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ह्याची ग्रेव्हीवाली पण बनवू शकता बरं का. आता तुम्हाला ग्रेव्हीवाली बनवायची असेल तर ह्याच्यातच आता तुम्ही मिरची पावडर, गरम मसाला पावडर, जिरे धने पावडर असं टाकून ह्याच्यामध्ये मग थोडंसं बटाटा आणि फरसबी टाकले तर चालेल. फरसबी किती आहे, 300 ते 350 ग्रॅम आहे. स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. आता ह्याला काय करते माहिती आहे का, एक 2 मिनटं मी चांगल्या ह्याच्यामध्ये परतून घेते. मस्त असं एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे. हे फरसबी टाकायच्या अगोदर मी ह्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं, मिठामध्ये परतून घ्यायचं. त्याच टायमाला तुम्ही बटाटा पण परतू शकता. मग थोडं बटाटा परतून घेतल्यानंतर मग थोडं फरसबी परतायचं. सगळे मसाले टाकल्यानंतर मग तुम्हाला जर ग्रेव्हीवाली पाहिजे असेल ना, थोडीशी लपथबी पातळ जर पाहिजे असेल ना, तर मग तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकायचं. गॅस आहे बारीक केला आहे मी आणि झाकण ह्याच्यामध्ये 10 मिनिटासाठी ठेवणार आहे. जर कढई पातळ असेल तर तुम्ही जरूर हलवा एकदा. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं. असं वाफेचं पाणी पण त्याच्यामध्ये पडतं. मस्त असे वापरले गेलेले आहे. जास्त वेळ लागत नाही याला शिजायला. चांगले परतली की पण बारीक कापले बघा किती मस्त अशी शिजली गेलेली आहे. आता याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. मिरची पावडर आहे ही 1 चमचा, तुमच्या तिखटाप्रमाणे किती घ्याल तेवढे घ्या. छोटा 1 चमचा जिरे धने पावडर आहे. छोटा अर्धा चमच्याला कमी असा चाट मसाला घेतलेला आहे. छोटा अर्धा चमचा गरम मसाला पावडर घेतलेली आहे.
मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स केलं होतं. ह्याच्यामध्ये बटाटा टाकून खूप चविष्ट लागते बरं का. आता तुम्हाला ग्रेव्हीवाली जर बनवायची असेल म्हणजे थोडीशी लपथबी म्हणा किंवा कालवण म्हणा, तरी तुम्ही आता हे असं 1-2 मिनटं परतून मग ह्याच्यामध्ये जरी गरम पाणी टाकलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी 2 चमचे फक्त शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले. तर हे जर तुम्हाला जर नसेल टाकायचं तरी पण तुम्ही नाही टाकलं तरी चालू शकतं. हे मसाले टाकल्यावर आपण जे परतलं होतं ना, गॅस बारीकच आहे, गॅस बिलकुल वाढवायचा नाही. त्याच्यावर परत आपण हे काय करायचं, एक 5 ते 7 मिनिट झाकण ठेवायचं. पातळ पाहिजे असली तर कोमट पाणी टाकायचं तुम्ही ह्याच्यामध्ये एक ग्लास, म्हणजे जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं. लपतवं पाहिजे असलं तर मग त्याच्याप्रमाणे अर्धा ग्लास जरी तुम्ही ह्याच्यामध्ये टाकलं तरी चालेल. शेंगदाण्याचं कूट नाही टाकलं तरी पण चालेल, पण अशा पद्धतीनं करून बघा, खूप छान लागते बरं का, चविष्ट खूप लागते आणि एकदम झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. फक्त पहिलं चांगलं परतून घ्यायचं. बारीक गॅसवर झाकण ठेवणार आहे मी. झाकून ठेवलं होतं बघा, असं वाफेचं जे पाणी पडतं ना त्याच्यामध्ये पण आपण जे मसाले वगैरे जे टाकतो ना ते चांगले वापरले जातात. पॅक झाकण ठेवायचं कधी पण आणि बारीक गॅस करायचा. बघा किती मस्त अशी फरसबी झालेली आहे. अशा पद्धतीत झटपट एकदम होती, जास्त वेळ लागत नाही काय नाही. रेसिपी तर खूप मी वेगवेगळ्या पद्धतीने टाकत असते. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.